आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
त्यांना आपल्या निवड गावात आलेले, बरोबर आहे ना? लवकर सोडायचं नाही, परत परत भेटणार नाही. त्यामुळं आज आपल्याला आपल्या राष्ट्रध्वजाच्या कार्यक्रमानिमित्त दादा आपल्याला खास दिल्लीवरून आले अर्जंटमध्ये. दादांचे सर्वप्रथम आमच्या गाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि गटाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आपले भारतीय जनता पार्टीचे गुलाबराजे भोसले यांनी स्टेजवर यावं. आज काही राजकीय भाषण नाहीये, त्यामुळे जास्त काय बोलणार नाहीये. प्रेशर काय डोक्याला होतोय, प्रेशर काढल्याशिवाय काही होणार नाही. आज दादा संगमनेर तालुक्यामध्ये अमोल भाऊंच्या माध्यमातून आतापर्यंत ज्या जेव्हापासून ग्रामपंचायत आली आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमच्या पाठीशी उभे राहिले, ही कामं खरं तर आम्हाला सहा महिन्यापूर्वी घ्यायची होती, जी कामं सोळा कोटी रुपयाची आपल्या गावात झालेली होती. परंतु आता जी झालेली कामं आणि ती जास्त लेट झाल्यामुळे आम्ही काही लोकार्पणमध्ये घेतली नाही. आणि हे चार कोटी नव्वद लाख रुपये माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या माध्यमातून आले. दादा वेळोवेळी आम्हाला आपली साथ मिळाली आणि आपली साथ मिळाल्यामुळे आमच्याकडून आमच्या गावाचा विकास दिसतोय आम्हाला थोडाफार. आज भोजापूर धरणाचा विषय असेल, भोजापूर धरणावरून कायम चाळीस वर्ष काही ना राजकारण केलं, नुसतं मागच्या वर्षीच त्यांचं स्टेटमेंट होतं की पाणी वाया जात आहे म्हणून, पाण्याची नासाडी करतात. आज या ठिकाणी सांगतो मी दादा, नासाडी करणाऱ्यांना उत्तर आपण दिलंय. ते पाणी आज चाळीस वर्षानंतर भोजापूर पूरचारीचं पाणी तिघा माथ्यापर्यंत पोहोचलं. ते म्हणतात चाळीस वर्ष आपल्याला पाणी नेता आलं नाही, त्यांची निष्क्रियता लपवण्यासाठी त्यांनी काही ना काही लोकांना फक्त बंधू बनवण्याचं काम केलं तालुक्यामध्ये. आणि आपण निवड ग्रामस्थांच्या वतीने मागच्या वेळी आपण मागणी केली होती दादांना आणि नामदार साहेबांना की दमणगंगा वैतरणाचं नदीजोडचं पाणी दादा आम्हाला मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम आपण करावं अशी आम्हाला आम्ही विनंती करतो. या संगमनेर तालुक्यामध्ये दादा दोन हजार अठराला आपण ज्यावेळी आलात होता त्यावेळी या स्टेजवर याच ठिकाणी मी संगमनेर तालुक्याच्या माजी आमदारांना सांगितलेलं होतं की तुम्ही माझं सरपंचपद घालवलं,आम्ही तुमची या स्टेजवर सांगितलं होतं दादा. दोन हजार अठरा नंतर आज परत सांगतो का येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ते कधीच आमदार होणार नाही आणि या संगमनेर तालुक्यामध्ये फक्त अमोल भाऊ खताळ आमदार राहतील. या या भ्रमात आणि या म्हणजे जनतेला झुलवण्याच्या चक्करमध्ये दादा खूप परेशानी होती गावामध्ये, अक्षरशः प्यायला पाणी नव्हतं, म्हणजे जी विकास कामं घेऊन आलं ती लपवून ठेवायची या प्रकारची यांची मानसिकता झालेली होती. आज जास्त काही बोलत नाही कारण की विकासाच्या गोष्टी आहेत, कारण विकास कामांचं उद्घाटन आहे, त्यामुळे उगाच कोणावर बोलण्याची मला इच्छा नाही. दादा आपण या ठिकाणी आलात, आपल्या खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अमोल भाऊ, आपण आपली साथ आम्हाला याच प्रकारे देत राहावी. आम्ही आमच्या आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या भागासाठी जेवढं होईल तेवढं एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. प्रत्येक गोरगरिबाची आपण कामं करू. आज या ठिकाणी आपण मान्य <clears throat> आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून आपल्या आशा सेविकांना आपण सायकल वाटप करणार आहोत. त्या सायकल वाटप ही सायकल आहे दादा, ज्या बायसिकलवर, कारण की आमच्या मळ्यातळ्यांमध्ये आमच्या बिचारा आशा सेविका पळत असतात, काम करत असतात आणि ते काम करताना त्यांना पोहोचण्यासाठी साधन नाही म्हणून आम्ही विनंती केली होती अमोल भाऊला, अमोल भाऊने आम्हाला सायकल प्रोव्हाइड केल्या, त्यामुळे भाऊंचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याबद्दल. आणि दादांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये आजपर्यंत कधीच झालं नाही ते काम आता होतंय आणि या जनतेला लक्षात येतंय, काही भोंदू फिरतात इकडे तिकडे टिमक्या वाजवत, पण मला फिरून फरक नाही पडणार आपल्याला. पण कुठली अशी योजना नाही आता संगमनेर तालुक्यामध्ये राबवली जात नाहीये. माझी तरुणांना विनंती आहे, माझी वरिष्ठांना ज्येष्ठांना विनंती आहे, आज आमच्याकडून जर काही चूक भूल झाली तर माफ करत जा, कारण की आम्ही तरुण आहोत, आम्हाला समजत नाही कधी कधी काय करायचं. काही घाईगडबडीत पत्रिका छापल्या दोन दिवसामध्ये काही नावं राहून गेली दादा आमच्याकडून. सर्व मान्यवरांची मनपूर्वक माफी मागतो, का माहीतच नाही झालं, कारण की दोन दिवसाचा वेळ म्हणजे खूप कमी भेटला आणि तेवढंच आम्ही नियोजन केलं. दादा आपण आला पुन्हा एकदा मी या निमोन आणि निमोन पंचक्रोशीच्या वतीनं दादा आपले आणि अमोल भाऊ आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. खास आमचे गोविंद भाऊ आमचे नाशिकचे माजी नगरसेवक आहेत, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.